नमस्ते, आता मी Sukha chicken बनवत आहे. त्यासाठी प्रथम कुकर घेतला आहे, कुकरमध्ये बनवते आणि पटकन होते ही सुकं चिकन रेसिपी. तेलामध्ये टाकले, तेल छान गरम झाले की त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी आणि मसाल्यातली वेलची टाकली. आता कांद्याचं प्रमाण हे जास्तच घेतले मी, तीन कांदे घेतलेत मोठ्या आकाराचे. छान असे मिक्स करून घेऊया. कांदा मस्त असा लालसर होऊन देऊया आणि कढीपत्ता टाकलेला आहे बघा. आता कांदा हा लालसर झालेला आहे. तर त्यामध्ये मी टाकणार आहे लाल तिखट, 2 चमच लाल तिखट. छान असे मिक्स करून घेऊया आणि हळद. आता बघा हे चिकन साफ करून घेतले बघा, ते मी त्या कांद्यामध्ये ॲड करते. मस्त असे मिक्स करून घेऊया. आणि मीठ चवीनुसार मस्त असे मिक्स करून घेऊया. आता मी ही रेसिपी कुकरमध्ये बनवते बघा, मस्त छान होते. आता हा वाटण मसाला आहे कांदा खोबऱ्याचा, कांदा खोबरं असं वाटलेलं आहे, त्यामध्ये अद्रक आणि लसूण बघा छान असे मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता थोडंसं पाणी मी गरम केलेलं आहे, ते पाणी मी ॲड करणार आहे, कुकरमध्ये टाकणार आहे आणि कुकरला एक शिटी काढणार आहे मंद आचेवर, जास्त नाही फास्ट करायचं गॅस. बघा पाणी ॲड केलेलं आहे गरम, मस्त असे मिक्स करून घेऊया. आपल्याला जेवढं ग्रेव्ही लागेल तेवढं पाणी ॲड केलेलं आहे बघा. थोडंसं थपथपीतच होऊन देऊया. आता कुकरचं झाकण लावताना गॅस कमी करते बघा. थोड्या वेळाने एक शिटी आल्यावर मी गॅस ओपन केलेला आहे, उघडलेला आहे बघा. मस्त असं तरी आलेली आहे वरती बघा, छान. आणि परत मी गॅसवर ठेवते बंद करून आणि थोडासा मसाला ॲड केला आहे त्याच्यामध्ये, थोडा कमी झाला म्हणून थोडा ॲड केला आहे बघा. आणि chicken masala वरून मस्त अशी तरी पण आलेली आहे आणि छान लागते, नक्की ट्राय करून बघा. बघा मस्त होते हे सुकं चिकन बघा, मस्त असं झालेलं आहे. आणि वरून